नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अयोध्या येथे प्रभू श्रीरामलल्लांची मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर भवानीपेठ घोंगडेवस्ती परिसरातील जेमिनी सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं दीपोत्सव, फटाक्यांची आतिषबाजी, बहारदार लेझिमचा खेळ सादर करीत रामलल्ला अयोध्येत दिमाखात विराजमान झाल्यानिमित्त रामोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान भवानीपेठ घोंगडेवस्ती परिसरात भगव्या पताका, सडा, रांगोळी, भगवे झेंडे, भगव्या टोप्या यामुळे अवघा परिसर राममय व भगवामय झाला होता. प्रारंभिक जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेचे आधारस्तंभ भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत सोमवारी सायंकाळी जेमिनी मातेची महाआरती करून प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची विधिवत पूजा करून परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे भवानी पेठेमध्ये दुसरी दिवाळी साजरी झाली. यावेळी जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या नवरात्र मंडळाकडून लेझिम खेळाचे एकापेक्षा एक सरस डाव सादरीकरण करत ढोल ताशासोबत संबळाच्या मधुर स्वराच्या निनाद अशा जल्लोषमय वातावरणात बहारदार असा भगवे झेंडे हाती घेऊन युवकांनी लेझिमचा खेळ सादर केला.
सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की जय. श्रीराम. प्रभु सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की जय. श्रीराम.
अयोध्येच्या सोहळ्यानिमित्त यावेळी जेमिनी मंडळाकडून भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आले. देशभरात दिनांक बावीस जानेवारी रोजी उत्साहाचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर जल्लोष करण्यासाठी भवानी पेठेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार दिवाळी साजरी करण्यात आली, अशी प्रतिक्रिया माजी सभागृह नेते तथा भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी यावेळी दिले.
मोठ्या प्रमाणात या भवानीपेठ घोंगडे अनेक मंडळाचे लोक जेणेकरून आज सकाळवरून आपल्या नरेंद्र मोदी साहेबांचा लाईव्ह आणि त्या ठिकाणी बघून सर्वजण अक्षता सोहळा पार पाडलेला आहे. त्यानंतर गल्लोगल्लीमध्ये सर्व घरा घरात हर घर भगवा, घर घर दिवा असं लावून या ठिकाणी आज सण साजरा झालेला आहे. यामध्ये आपल्या जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात महाप्रसाद आणि महापूजा आणि दीपोत्सव कार्यक्रम आणि अनेक मंडळांनी महा या ठिकाणी दीपोत्सवानंतर लेझिम खेळलेले आहेत. अनेक पारंपरिक समूह म्हणजे जे काही खेळ आहेत ते सर्व खेळी या ठिकाणी करून दिवाळीपेक्षा मोठ्या प्रमाणात सण आज साजरा झालेला आहे. रामाचा आज प्रतिष्ठापना झाल्यामुळं आज जल्लोषाचा कार्यक्रम सर्व ठिकाणी होत आहे.
याप्रसंगी जेमिनी सांस्कृतिक मंडळाचे पदाधिकारी तसेच रामभक्त महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.